स्वयंपाक कसा बिघडतो, चव का येत नाही, प्रश्न पडतो, शंका वाटते. थोडं थांबून पहा. जास्त काही नाही ग, फक्त तुझी जागा बदलली. मीठ कमी का पडतं, मोहरी जळून तडातडा बाहेर का पडते, माझा डोसाच तव्याला का चिकटतो, घालमेल होते ना ग तुझी. जास्त काही नाही ग, जरा थांबून पहा, फक्त तुझी जागा बदलली. कणिक सैल का पडते, जिऱ्यात ओवा मिक्स का होतो, उत्तरं हवी आहेत, तुला जाब पाहिजे. स्वतःला जरा थांबून निरखून पहा. फार नाही, फक्त तुझी जागा बदलली. मिरची टाकलीये कधी तापलेल्या तेलात? विरजन लावून पाहिलंय कधी कोमट दुधात? चिरलाय का कधी कांदा डोळ्यात पाणी न आणता? फार कशाला, पिशवी कापून न सांडता तेल ओतलंय कधी कधी पेल्यात? अहो काही नाही, फक्त तिची जागा बदलली. दूध का नासलं, कप का फुटला, हे का आणि ते कसं? यापेक्षा तुझ्या मनगटाला जरा जवळून पहा. काही मूक खुणांवर प्रेमाने जरा हात फिरवून पहा. प्रेमाने जरा हात फिरवून पहा.